शे खिडूकपाडा दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी संपर्क साधावा. तर मित्रांनो, ज्या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं वलप गावच्या क्रीडा नगरीमध्ये आगमन होत आहे. आणि खऱ्या अर्थाने शुद्ध बीजापोटी फले रसायला गोमटी, ज्यांना महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये लागोपाठ अकरा वेळा आमदार होण्याचं भाग्य लाभलं आणि महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये प्रथमतः सत्तरच्या दशकामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने कॅबिनेट मंत्री होण्याचं ज्यांना भाग्य लाभलं ते गणपतराव देशमुख साहेब यांचे नातू आणि सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं इथे आगमन होत आहे. मनपूर्वक आपलं सहर्ष स्वागत आहे. एक जबरदस्त संघट संघटन कौशल्य, उत्कृष्ट वक्तृत्व आणि उत्तुंग व्यक्तिमत्व यांचा त्रिवेणी संगम असणारे सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आणि शिक्षित पदवीधर दमदार व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब यांचं इथे आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या प्रतिसादामध्ये नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं आपण इथे स्वागत करूया. डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब एक जबरदस्त संघटन कौशल्य, उत्कृष्ट वक्तृत्व आणि उत्तुंग व्यक्तिमत्व, सांगोला विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास ही संकल्पना सातत्याने उराशी बाळगणारे सन्माननीय नवनिर्वाचित आमदार सांगोला विधानसभा मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आमची विनंती आहे की प्रथमतः आपण गणरायाच्या प्रतिमेचं पूजन करावं. या स्पर्धेचे आमचे आधारस्तंभ पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब आणि सन्माननीय राजाराम शेठ पाटील यांच्या वतीने आपलं स्वागत आहे. तर मान्यवरांना बघा, राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून खऱ्या सांगोला विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास ही संकल्पना सातत्याने उराशी बाळगणारे सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे श्री गणेश क्रिकेट संघाच्या वतीने. आणि या स्पर्धेचे आमचे शिल्पकार माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब, त्याचबरोबर वल्लभगावचे उद्योजक नावडे विधान नावडे विभागीय शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष राजाराम शेठ पाटील साहेब वलप यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब देशमुख नवनिर्वाचित आमदार सांगोला विधानसभा आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. कारण ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये लागोपाठ अकरा वेळा ज्यांना आमदार होण्याचं भाग्य लाभलं आणि निश्चित स्वरूपात दोन वेळा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री होण्याचं ज्यांना भाग्य लाभलं ते आदरणीय गणपतराव देशमुख साहेब. खऱ्या अर्थाने गणपतराव देशमुख साहेबांचे नातू आज आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. निश्चित स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब तुमचं मी या स्पर्धेचे आमचे शिल्पकार विद्यमान उपसरपंच भोलेनाथ शेठ पाटील आणि सरपंच राजूदादा पाटील श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीने आपलं स्वागत करतो. त्यांच्या समवेत one two one six one six आमचे मित्र रणजित शेठ घरेत पेठ आपले मनपूर्वक स्वागत आहे. सचिन दादा तांडेल इथे उपस्थित आहेत, माजी सरपंच मदनदादा मते विद्यमान सरपंच कानपोली. बघा आपल्या स्वागतासाठी सर्वजण इथे सज्ज झालेले आहेत, सांगोलावरून आलेले आहेत आणि सांगोला विधानसभा मतदारसंघाला ज्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून गती आणि दिशा देण्याचं काम केलेलं आहे असे दमदार नेतृत्व आज आपल्या व्यासपीठावर उपस्थित आहेत. चला सामन्याला सुरुवात, सामन्याकडे आपण बोलूया. बाबासाहेब देशमुख साहेब पाच षटक पर्यंत एक इनिंगचा सत्र निश्चित स्वरूपात आनंद घेतील. ते दूरवरून आलेले आहेत, कमी वयात त्यांना आमदार होण्या उपसरपंच चषकाचं या आयोजनाबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकाल? कसं वाटलं आयोजन आपल्याला?
उत्तम आहे आयोजन.
Thank you so much. तर आवरे क्रिकेट संघाने क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारलेला आहे. खिडूकपाडा क्रिकेट संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलेलं आहे आणि आता मान्यवरांचा आपण इथे सन्मान करूया. तर मी पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब आणि राजारामचे पाटील साहेबांना इथे आमंत्रित करतो. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेड बाबासाहेब देशमुख जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा आपण सन्मान इथे करावं. खऱ्या अर्थाने कुशल नेतृत्वाची पालखी समर्थपणे पेलणारे, कर्तृत्वाच्या आसमंतात गरुड झेप घेणारे, दातृत्वाच्या मंदिराच्या शिखरावर विराजमान होऊन निष्ठेचे दिव्यत्व सिद्ध करणारे सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांचा सन्मान इथे केला जात आहे. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये ज्यांना अकरा वेळा आमदार होण्याचं भाग्य लाभलं आदरणीय गणपतराव देशमुख साहेबांचे नातू आहेत आणि गणपतराव देशमुख साहेबांना प्रथमतः एकोणीसशे बहात्तर साली आमदार सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार होण्याचं भाग्य लाभलं आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव बहात्तर आणि पंच्याण्णवच्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थाने गणपतराव देशमुख साहेबांना लागोपाठ दुसऱ्यांदा मंत्री होण्याचं भाग्य सुद्धा या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये लाभलं. प्रथमतः महाराष्ट्र त्यावेळेस शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा त्यांना जाण्याचं भाग्य लाभलं. मी श्री गणेश क्रिकेट संघ आमदार साहेबांकडे बोलत आहे. श्री गणेश क्रिकेट संघ वल्लभ आयोजित सरपंच चषक क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीसाठी इथे आलेली आहे.
तर श्री गणेश साहेबांचं मत आपण इथे जाणून घेणार आहोत. श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित आणि या स्पर्धेचे आमचे आदर्श शिल्पकार माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब आणि राजाराम शेठ पाटील साहेबांच्या संकल्पनेतून सरपंच सौभाग्यवती प्रियांकाताई राजेश पाटील आणि उपसरपंच भोलानाथ शेठ पाटील यांच्या नावाची रायगड जिल्ह्याची मानाची क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेली आहे. साहेब, या स्पर्धेचे तुम्ही साक्षीदार झालेला आहात. आपणास आमची खऱ्या अर्थाने आम्ही आपणास विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं आणि मनोगत व्यक्त करत असताना आमचे स्पर्धा ऑर्गनायझर कमिटी आणि त्याचबरोबर खेळाडूंना या स्पर्धेच्या माध्यमातून आपण इथे त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
आज वलप या नगरीमध्ये श्री गणेश क्रि क्रिकेट संघ सरपंच आणि उपसरपंच चषक हा इथल्या शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील साहेब असतील, राजेश पाटील साहेब असतील, भोलेनाथ पाटील साहेब आणि सर्व इथले शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, विविध विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला वाटतं की <clears throat> ज्या पद्धतीनं I P एलसारख्या आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा या जगामध्ये खेळल्या जातात त्या तोडीचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे आणि त्याच्यासाठी घेतलेले सर्व आयोजन मंडळांनी घेतलेलं कष्ट आहे. इथं येणाऱ्या सर्व टीम, हा खेळ आहे, खेळामध्ये हार जीत होते. या खेळा खेळामध्ये हा सांघिक खेळ आहे. प्रत्येकाने आपापलं कॉन्ट्रीब्युशन देऊन आपापल्या संघाला जिंकण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतात आणि याच्यातून एकीच बळ कळतं. निश्चितपणे या श्री गणेश क्रिकेट संघाच्या वतीनं सरपंच आणि उपसरपंच चषक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझ्यासारख्याला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला आणि आपल्या माध्यमातून इथल्या सर्व क्रिकेट प्रेमींना ही एक खेळण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि या तुमच्या सरपंच आणि उपसरपंच चषकासाठी माझ्याकडून शेतकरी कामगार पक्षाकडून खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद डॉक्टर बाबासाहेब Deshmukh.